छत्रपती संभाजी महाराज की बरे वा बरे वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त वागील सगळ्या प्रश्नाच्या वेळेस जरांगे पाटलांनी नऊ दिवसाचा अतिशय कडक असं अमरणुपोषण अंतर्वाली या ठिकाणी केलं त्यामुळे त्यांची प्रकृती सध्या तरी चिंताजनक आहे अतिशय मरणीत्ना जरंगे पाटील भोगत आहेत त्यांना आई तुळजाभावानी पंढरीचा पांडुरंग त्याचबरोबर बार्शीचे ग्रामदैवत भगवंत कोरफळेजी यमाई देवी बार्शी तालुक्यातील सर्व ग्रामदैवत यांच्या कृपाशीर्वादाने त्यांना उत्तम आरोग्य मिळावं त्याचबरोबर तमाम मराठा समाजातील ज्येष्ठ नागरिक आमच्या माता भगिनी यांच्या आशीर्वादाने त्यांना चांगलं आरोग्य मिळावं लवकरात लवकर त्यांची प्रकृती तंदुरुस्त व्हावी याकरिता बारशी तहसील कार्यालयासमोर हा महायज्ञ होऊन या ठिकाणी केलेला आहे आम्हाला खात्री आहे आमचा योद्धा आज जरी आजारी असला तरी उद्या मैदान गाजवल्याशिवाय संघर्ष होतो म्हणून जरांगे पाटील या महाराष्ट्राचं मैदान गाजवल्याशिवाय राहणार नाही जरांगे पाटलांवरती आणि मराठ्यांवरती ही जी वेळ आलेली आहे या नाकरत्या राजकारणी आणि सत्ताधाऱ्यांमुळे आलेली आहे यांनी मराठा समाजाचं आणि जरांगे पाटलांचं नुकसान केलेलं आहे या नुकसानीचा आणि होणाऱ्या जरांगे पाटलांचा त्रासाचा बदला येणाऱ्या विधानसभेला मराठा समाज घेतल्याशिवाय राहणार नाही कारण तुम्ही जरांगे पाटलांना आणि मराठ्यांना फसवलेला आहे नवी मुंबई वाशी या ठिकाणी तुम्ही मराठ्यांना गुलाल त्या ठिकाणी उतरायला सांगितला सांगितलं तुम्ही की तुमचं आरक्षण आम्ही पंधरा दिवसात देतो हा अध्यादेश आम्ही काढलेला आहे त्याचं लवकरच आम्ही कायद्यात रूपांतर करू मराठ्यानं तुम्ही गावाकडे जा निश्चिंत राहा अरे मराठा समाज भोळा बाबडा आहे कोणावरही पटकन विश्वास ठेवतो हो तसाच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजित पवार यांच्यावर त्यांनी सर्व मंत्रिमंडळाने सर्व आमदारांवरती विश्वास ठेवला हो आणि मराठा समाज गावाकडून गुलाल उधळायला लागला फेब्रुवारीमध्ये गुलाल उधळायला लावलेला आहे आता सप्टेंबर महिना संपत आलेला आहे आजपर्यंत मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही नुसतं आम्हाला आरक्षण दिलेलं दिले नाही तर आता तुमची मुदत सुद्धा संपत चाललेली आहे तुमची मुदत फक्त या पाच वर्षाच्या टर्मासाठी संपत चाललेलं लक्षात ठेवा राज्यकर्त्यानो जरांगे पाटलांच्या साक्षीनं आणि अहोमाच्या साक्षीनं मराठा सहा शपथ घेतोय तुमच्या राजकारणाची मुदत संपत चाललेली आहे इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाज तुम्हाला राजकारणामध्ये जसं देणार नाही हा आम्ही सुद्धा मराठा समाजाने पण या ठिकाणी केलेला आहे असं मला या निमित्तानं सांगायचं आहे कारण तुमच्या आमच्यासाठी गोळ गरीबांसाठी लढणारा निस्वार्थीपणे कुठलाही स्वार्थ कुठल्याही अपेक्षा मनामध्ये न ठेवता लढणाऱ्या संघर्ष मनोज झरंगे पाटलांचं रक्त जाळण्याचं काम तुम्ही केलंय त्याच्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी होम हवन करून त्या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करावं लागते लक्षात ठेवा उद्याच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा राजकारणामध्ये नुसतं टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला प्रार्थना सोडा तुम्ही कुठला जरी हो माहून केलं तर तुम्हाला या पुढच्या काळामध्ये कुठलाही देव वाचवणार नाही कुठलाही समाज वाचवणार नाही कारण प्रत्येक समाजातल्या गरीब बनताना गरजवंतांना माहिती आहे की तुमच्या चा आमच्यासाठी गोरगरिबांसाठी लढणारा या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक मिळण्याचा आहे तो म्हणजे जरांगे पाटील आहे अरे राज्यकर्त्यांना तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे कारण झरंगे पाटलांनी ज्या पोट पिडकीने मागील एक वर्षापासून ज्या दिवस आंदोलन चालू ठेवलेलं आहे ज्या पद्धतीनं गोरगरिबांसाठी गरजवंतांसाठी न्याय मागतील अरे जर झरंगे पाटील कर्नाटक मध्ये असते झरंगे पाटील जर त्या ठिकाणी दिल्लीमध्ये असते झरंगे पाटील एवढंच नाही जर, जर जम्मू काश्मीरमध्ये असते नव्हे तर झरंगे पाटील पाकिस्तान मध्ये असते तर त्या सरकारला सुद्धा घाम फुटला असता पाजर फुटला असता मायेचा आणि त्यांनी आरक्षण महाटलेलं असतं परंतु तुम्ही आरक्षण दिलेलं नाही लक्षात ठेवा उद्याच्या काळामध्ये तुम्हाला याच याची किंमत मला लावल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही अरे किती दिवस मराठा समाजाचा छळ तुम्ही करणार आहात हा प्रश्न खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या समोर आहे मराठा समाज आता शांत बसणार नाही होम हवमच्या माध्यमातन गावागावातला घराघरातला मराठा समाज बांध्यावरचा चांद्यावरचा मराठा समाजात शपथ घेतोय आणि ठरवलंय मराठ्यांनी की ज्यांनी ज्यानी मराठ्यांना छळलाय ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना त्रास आहे त्या सगळ्यांचा हिशोब चुकता येणाऱ्या विधानसभेला करायचा आहे असं आमच्या सर्व मराठा समाज बांधवांनी ठरवलेला आहे कारण आमचा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील संभाजीनगरमध्ये मध्ये मिनटाला मिनिटाला मरण यातना भोगतोय आणि त्या मरण यातनाची जाण या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोरगरीब समाजातल्या व्यक्तीला आहे मागील नऊ दिवसापूर्वी जर तुम्ही बघितलं असलं जर घरामध्ये टी व्ही लावून झरंगे पाटलांचं उपोषण त्या ठिकाणी धाकवत असले जर झरंगे पाटलांचा व्हिडिओ मा एखाद्या माता बहिणीच्या समोर लावला आणि माता बहिणीला जर जेवण जेवण तो व्हिडिओ बघायला सांगितला किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीला तर त्यांच्या नरडेच्या खाली घरास उतरत नव्हता एवढे हाल प्रचंड या महाराष्ट्राने जरंगे पाटलांच्या बघितलेले आहेत म्हणून उद्याच्या विधानसभेला तुमचे सुद्धा हाल मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही कुठल्या तरी बाजार बुंद्यांचं ऐकून तुम्ही जर मराठा समाजाला डावललेला असेल तर आता बाजार तुम्ही मत घ्या स्वाभिमानी मराठा समाज तुम्हाला कधीही मत देणार नाही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यावी अरे आम्ही हसत हसत सांगत होतो सगळे मराठा बांधव आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या सत्ता तुम्ही खुशाल भोगा परंतु तुम्हाला सत्ताच नको असली तर आता तुम्ही त्याची किंमत मोजा असं सुद्धा मराठा समाज या निमित्तानं सांगतोय जरंगी पाटलांची तब्येत लवकरात लवकर लोकर बरी होणारच कारण त्यांच्या पाठीशी या महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा त्याचबरोबर अकरा कोटी गोर गरीब समाजाचा आशीर्वाद आहे योद्धा आमचा आज जरी घयाळ असला योद्धा आमचा आज जरी आजार असला तर लक्षात ठेवा उद्या या महाराष्ट्राच्या मैदानामध्ये येऊन महाराष्ट्राचं मैदान कमूरेशिवाय शांत बसणार नाही असा आम्ही विश्वास या ठिकाणी व्यक्त करतोय पुन्हा एकदा मी या होम हवनच्या माध्यमातून जरांगी पाटलांची प्रकृती ठिलठणीत व्हावी लवकरात लवकर आमचा वाघ बरा होऊन या महाराष्ट्राच्या मैदानामध्ये यावा अशी या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो जय जयजाव जय शिवराय मराठा वेट मराठा भरे हा भरे व्हा तंदुरुस्त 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 व्हा तंदुरुस्त धन्यवाद